हाय, हॅलो, नमस्ते. मी वैशाली, तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत. तर मी मस्त असं रात्रीच्या जेवणासाठी ना छान अशी हिरव्या आणि सफेद वाटाण्याची मिक्स अशी आमटी बनवली होती आणि त्याच्यानंतर आहे ना ज्वारी, बाजरी आणि तांदूळ अशी मिक्स धान्याची ना मस्तपैकी भाकरी बनवली होती. असं पौष्टिक असं जेवण मी आज रात्रीच्या जेवणासाठी बनवलं होतं. तर ह्या वाटाण्याची उसळ कशी सॉरी आमटी कशी बनवायची ना हे मी इथं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा तरी ना सफेद वाटाणे आणि हिरवे वाटाणे मस्त असे पाण्यामध्ये मी तीन ते चार तास भिजायला ठेवले होते. बघू शकता आपले वाटाणे किती छान असे भिजून तयार झालेले आहेत मस्तपैकी. त्याच्यानंतर बघू शकता मी काय केले, कुकरला लावले होते हे वाटाणे. ते कुकरला लावलेला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवायचा विसरले. तर इथं बघू शकता मस्त असे वाटाण्यांना शिजवून घेतलेलं आहे. जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही कुकरच्या, नाही तर वाटाण्यांचा गाळ होतो. तर नंतर बघू शकता मी ना खोबरं भाजून घेतले छान असं व्यवस्थित असं आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे, जास्त काळं करायचं नाही खोबरं बरं का. त्याच्यानंतर आहे ना मस्त असा कांदा चिरून घेतला होता बारीक, तो सुद्धा मी छानपैकी ना सोनेरी रंगापर्यंत भाजून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे लसूण. लसूण घातल्याच्या नंतर आहे ना इथं बघू शकता मी आलं घेतलेलं आहे आणि हे सगळं एकत्र करून मिक्सरच्या भांड्यामध्ये ना याचं चांगलं मस्त असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं मस्त वाट वाटण तयार करून घेतलेलं आहे. नंतर कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं आणि तेल तापून झालं त्यानंतर आपल्या याच्यामध्ये घालायचे आहे जिरा आणि मोहरीची फोडणी. त्याच्यानंतर एक छोटंसं टोमॅटो टाकलेला आहे मी कापून याच्यामध्ये. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत मसाले. मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा हळद घातली, नंतर धना पावडर, मालवणी मसाला टाकला आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. छान असं त्याला मसाल्यांना तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचं. मसाले परतून झाले की आपले वाटलेलं जे वाटण होतं ना ते वाटण टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं तेलामध्ये छान आहे ना याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथं व्यवस्थित तेलामध्ये ना वा वाटणाला भाजून घेतलेलं आहे. नंतर बघू शकता तिथं वाटणाला तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं उकडलेले वाटाणे घालायचे आहेत आणि जेवढा रस्सा करायचा आहे तेवढा रस्सा घरात क पाणी ओतून घ्यायचं आहे आणि ना मस्त अशी याला उकळी काढून घ्यायची बरं का आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर बघू शकता इथं मी छानपैकी आमटीला उकळी काढून घेतलेली आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे कोथिंबीर. मस्तपैकी ना कोथिंबीर घालून झाली की याला एक दोन ते तीन मिनटं फक्त शिजण्यासाठी ठेवायचं आहे, कारण वाटाणे आपण अगोदर शिजून घेतले होते. तर इथं असं मस्त संध्याकाळचं जेवण आपलं तयार झालेलं आहे. छान अशी वाटाण्याची आमटी तयार करून घेतलेली आहे आणि मस्त अशी तीन धान्याची भाकरी बनवून घेतलेली आहे, म्हणजे ज्वारी, बाजरी आणि तांदळाची भाकरी. याचं माप मी कसं घेतलं होतं माहिती आहे का, एक किलो एक किलो ज्वारी आणि दीड किलो बाजरी आणि अर्धा किलो तांदूळ असं मी पीठ दळून आणलं होतं. तर आजचा स्वयंपाक कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.